नमस्कार मंडळी, तुमचं या चॅनलमध्ये Konkani khanaval या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला कळालंच असेल, तर मी आज चिकन बनवते आहे, गटारी स्पेशल. आता श्रावण लवकरच येणार आहे, तर आता चिकन बनवते. ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला 2 चमचे मीठ लावून घेतलं आहे. हे 1 किलो चिकन आहे, त्याला 2 चमचे मी आता मीठ लावून घेतलं आहे. आता 1 छोटा चमचा हळद घेतली आहे आणि बारीक कोथिंबीर चिरून घेतली आहे, ती आता मी चिकनमध्ये घातली आहे. आता सर्व हे मिक्स करून घेते, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता हे 20 मिनटं मी हे चिकन मुरत ठेवते. आता हे चिकन मुरेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर मी आता हे एक नारळ पूर्ण नारळ किसून घेतलेला आहे आणि हे थोडीशी लसूण सोलून घेतली आहे आणि 2 कांदे उभे चिरलेले आहेत. तर आम्हाला हे जास्त खोबरं लागतं, त्यामुळे मी हे खोबरं जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता आपण हे खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता हे मी थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे आणि एक कांदा लसणीचा ते पण किसून घेतलेला आहे.
आता हे आपण आलं ठेचून घेतलेलं आहे बारीक आणि हे लसूण किसून घेतलेला आहे. आता प्रथम आपण खोबरं भाजून घेऊया. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता कांदा घालायचा पहिल्यांदा. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आता अर्धा भाजून झालेला आहे. आता आपण लसूण त्यामध्ये घालूया आणि लसूण पण भाजून घेऊया. तर आता आपलं हे कांदा आणि लसूण भाजलेलं आहे. तर आपण आता त्यामध्ये खोबरं घालूया आणि खोबरं पण भाजून घेऊया. ही आपण ही मिरी घेतलेली आहे, म्हणजे जरा तिखट होण्यासाठी ती घालायची आपण आता खोबरं भाजताना. आता हे चक्रफूल पण घेतलेलं आहे, ही मसाला वेलची घेतलेली आहे. आता हे आपलं खोबरं आता भाजत आलेलं आहे, ते आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण आता त्यामध्ये थोडासा मसाला घालून घेऊया, म्हणजे 2 चमचे वगैरे, 2 चमचे एवढा. आणि आता मसाला घातला आहे खोबऱ्यामध्ये 2 चमचे. हे 5-6 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई आपल्या टोपामध्ये आता तेल घालते.
वाटी तेल घातलेलं आहे. आपण त्यामध्ये आता कांदा घालूया.
कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा.
आता हे आपण 2 पेले पाणी गरम करायला ठेवलं आहे. मग ते गरम झालं का नंतर मग चिकनमध्ये आपण घालायचं. कांदा आता भाजलेला व्यवस्थित, तर आपण आता त्यामध्ये चिकन वगैरे घालून घेऊया. कांदा आता व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण सर्व मसाले घालून घेऊया. तर पहिल्यांदा आपण 2 चमचे मालवणी मसाला घालूया. हा घरगुती आहे मालवणी मसाला. मगाशी खोबरं भाजत असताना 2 चमचे घातलेला आहे. आता परत 2 चमचे घालूया. 1 चमचा आपण गरम मसाला घालून घेऊया. ते चिकन घालूया. व्यवस्थित आता परतून घेऊया. मसाला व्यवस्थित सगळीकडे लागला पाहिजे.
आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे आता मी वरून लसूण, किसलेलं लसूण घालते आणि आलं घालते, ते पण आता त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपण हा गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर ते करपलं जाईल, म्हणून गॅस स्लो ठेवायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाला करपू नये म्हणून मी आता थोडंसं त्यामध्ये पाणी घालते, अर्धा पेला, आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि नंतर मग आता आपण हे 10 मिनटं असं ठेवायचं झाकून आणि उकळलेलं पाणी त्यामध्ये टाकायचं.
पाव पेला पाणी घातलं आहे, मसाला करपू नये म्हणून.
जरा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित झाकून ठेवूया. वगैरे भाजलेलं ते आता मिक्सर लावून घेऊया. मिक्सरमध्ये घालूया आणि बारीक करून घेऊया हे सगळं खोबरं वगैरे. वाट बघतोय जेवणाची, चिकनची. हां, थांब थांब, थोडा वेळ थांब. मध्ये खोबरं घातलेलं आहे, व्यवस्थित बारीक वाटून घेऊया.
मिक्सर लावून घेते. बघा, चिकनचा मस्तपैकी वास सुटलेला आहे, घरभर वास पसरलेला आहे. आता हे थोडंसं पाणी सुटलेलं आहे, 5 मिनटं झालेली आहेत. तर मी आता त्यामध्ये गरम पाणी आता चिकनमध्ये घालते.
व्यवस्थित आता मिक्स करून घेते. गरम पाणी घातलं की पटकन शिजतं, म्हणून गरम पाणी घालायचं असतं. बारीक बारीक कोथिंबीर आता थोडीशी घालूया. आता पीठ मळून घेऊया आपण. मळून घेतले. आता उकळी आलेली आहे आणि अर्ध कच्चं शिजलेलं आहे, पूर्ण नाही शिजलं आहे, थोडं शिजायला पाहिजे अजून. आणि पाणी पण आता आटत आलं आहे. 5 मिनिटांनी खोबरं घालायचं आहे. हे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटप घातलेलं आहे आणि त्याला आता व्यवस्थित एक उकळी येऊ दे. व्यवस्थित आता ढवळून घेते. मिक्सरमध्ये जे वाटप लागलेलं असतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पण ते चिकनमध्ये घालायचं. थोडंसं आता मीठ घालूया. आता हे पूर्ण आता मसाला हे खोबरं वगैरे व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. 10-15 मिनटं आता व्यवस्थित उकळू दे, व्यवस्थित मसाला लागू दे. तोपर्यंत आपण हे चिकन आता झाकून ठेवायचं आहे. बारीक गॅस करून हे करायचं, ठेवायचं.
तर आता आपण इथे पुऱ्या पण करून घेऊया एका साईडला. तर आता आपलं हे चिकन झालेलं आहे. आता ह्या थोड्याशा आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल तापलं का बघूया. तापलेलं आहे. आता पुऱ्या भाजल्या आहेत, आपण काढूया.
आता आपण बाकीच्या उरलेल्या सगळ्या पुऱ्या करून घेऊया. गॅस जरा स्लो केल्यामुळे जरा तेल जरा थंड झालं आहे. व्यवस्थित कडकडीत झालं तरच घालायचे असतात. तर आता ह्या पुऱ्या आता सगळ्या आपण तळून घेऊया.
तर पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत, टम फुगलेले आहेत. तर आता हे आपलं चिकन झालेलं आहे. तर आता आपलं हे जेवण तयार झालेलं आहे. भात, पुऱ्या, चिकन, टोमॅटो, कांदा, लिंबू, खास गटारी स्पेशल.
तर आता मांजरांचं पण जेवण झालेलं आहे. चला.